11 नोव्हेंबर वाढदिवसाचं गिफ्ट मिळालंय का तुम्हाला असं म्हणावं का?
नक्कीच हरमन आणि कंपनींनी दिलंय, या महिन्यातच दिलंय. 30 ऑक्टोबरसाठी मेहनत नव्हतं करत आम्ही, 2 नोव्हेंबरसाठी मेहनत करत होतो. तर 2 नोव्हेंबर हा दिवस माझ्या आयुष्यामधला सर्वात महत्त्वाचा दिवस असेल.
आता भाषण करताना आम्ही ऐकलंय की तुम्ही एक फूड आयटम मिस करताय, तो म्हणजे डाळ भात वरण भात. आज घरी गेल्यावर तोच बेत आहे का? आणि मग हा किती संपूर्ण टूर मध्ये मिस केला?
एक मिस केलं तुम्ही, फिश फ्राय.
भारतीय महिला क्रिकेट संघाने काल इतिहास रचला. संघाची कॅप्टन हरमनप्रीत कौर यांनी तिने ट्रॉफी उचलल्यानंतर ज्याच्या सगळ्यात आधी पाया पडले ते Amol Muzumdar म्हणजे संघाचे कोच. सर, एवढा मोठा प्रवास, मला बोलताना सुद्धा अंगावर शहारे येतात, तो काल आपण पूर्ण केलेला आहे. काय नेमक्या आजच्या भावना आहेत?
खुशी आहे एवढं मात्र नक्की की जेव्हा हरमननी तो ट्रॉफी उचलली तेव्हा एक सॅटिस्फॅक्शन फिलिंग होतं. 2 वर्षाची मेहनत होती, आमचीच नाही पण सगळ्या मुलींची जी मेहनत होती ती ती फळाला आली असं वाटलं.
पण यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की चर्चा सुरू होत्या की तुम्ही सेमीजला केलेलं ड्रेसिंग रूममधलं वाक्य, ते वाक्य कुठून आलं हा एक प्रश्न आहे. त्याच्यासोबत आणखी एक मुद्दा आहे की त्याच्यानंतर 2 नोव्हेंबरची प्री प्लॅन आधीच झालं होतं.
नाही, ते कुठून आलं वाक्य, ते हृदयातनं आलं वाक्य. तेवढंच लिहिलं मी, one more run to get than Australia to get in the finals. आणि दुसरा प्रश्न काय होता?
हे 2 नोव्हेंबरचं प्री प्लॅनिंग.
2 नोव्हेंबर बघा, आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करत होतो किंवा कॅम्प्स घेत होतो किंवा मेहनत चालू होती तेव्हा 30 ऑक्टोबरसाठी मेहनत नव्हतो करत आम्ही, 2 नोव्हेंबरसाठी मेहनत करत होतो. तर 2 नोव्हेंबर हा दिवस माझ्या आयुष्यामधला सर्वात महत्त्वाचा दिवस असेल असं मी आज तरी म्हणू शकतो.
खरं तर नोव्हेंबर महिन्यातली आणखी एक तारीख महत्वाची आहे. तुमच्या चेहऱ्यावर हसू येऊ लागले ते म्हणजे 11 नोव्हेंबर. वाढदिवसाचं गिफ्ट मिळालंय का तुम्हाला असं म्हणावं का?
नक्कीच हरमन आणि कंपनींनी दिलंय, या महिन्यातच दिलंय.
या सगळ्या चर्चा सुरू असताना तुमचा संपूर्ण इतिहास आता तो माध्यमात चर्चेला जाऊ लागलेला आहे. 13व्या वर्षापासून सुरू झालेला संपूर्ण क्रिकेटचा प्रवास आता पूर्ण झाला का? यश प्राप्त झालं का की अजून पुढे किती लढाया आहेत?
अजून पुढे तर बऱ्याच लढाया आहेत, पण मी एक सांगेन इकडे की मी सोशल मीडियामध्ये वरती मी नव्हतो गेले 2 महिने. मी ना बघितलं ना उघडलं ना कोणाला मला कोण मला सांगत जरी असेल तरी मी त्याला थांबवत होतो. माझ्या बायकोलाही सांगत होतो की मला काय सांगू नको सोशल मीडियामध्ये काय चाललंय. तर एक गोष्ट आहे की जे चर्चा चालू आहे ते तुम्हाला माहिती आहे, पण एवढंच सांगेन की ही सुरुवात आहे. ह्याच्यावरनं आपण एक this could be a stepping stone आणि पुढे जनरेशन्स, जे लहान जनरेशन आहे ते I am sure की ह्या विक्ट्रीमधनं काही इन्स्पिरेशन घेतील आणि पुढे क्रिकेट खेळायला लागतील.
कुटुंबाचा उल्लेख केला, शेवटचा प्रश्न, कुटुंबाचा उल्लेख केला. आता भाषण करताना आम्ही ऐकलंय की तुम्ही एक फूड आयटम मिस करताय, तो म्हणजे डाळ भात वरण भात. आज घरी गेल्यावर तोच बेत आहे का? आणि मग हा किती संपूर्ण टूर मध्ये मिस केला?
एक मिस केलं तुम्ही, फिश फ्राय.
आपण जर पाहिलं तर Amol Muzumdar जे आहेत ते ह्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्यांच्या सोसायटीत त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसा, मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.